Ambernath आणि badlapur नगरपालिकेच्या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं तयारी सुरू केली आहे. त्याच अनुषंगानं ठाणे महिला जिल्हाध्यक्षा विद्या वेखंडे आणि महाराष्ट्र प्रवक्ते महेश तपासे यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी Ambernath चे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सलीम खान, अरबाज कुरेशी, इम्रान खान, स्वाती पवार यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी कोणत्याही परिस्थितीत Ambernath नगरपालिकेत महाविकास आघाडीची सत्ता आणू असा विश्वास महेश तपासे यांनी व्यक्त केला. मतदार यादीतल्या घोळावर महाविकास आघाडीमार्फत लवकरच मोठं आंदोलन उभं केलं जाईल असंही ते म्हणाले. तर Ambernath मध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील नव्या पदाधिकाऱ्यांची लवकरच नियुक्ती केली जाईल असं विद्या वेखंडे यांनी सांगितलं.
Ambernath चे अध्यक्ष नवीन नियुक्ती झालेली आहे सलीम खान, त्यांचं कामकाज कसं चाललं आहे, त्यांनी कार्यालय ओपन केलेलं आहे, कसं कामकाज चाललं आहे हे पाहण्यासाठी आज मी महेशदादा आणि आम्ही आज इथे दौरा केला. तसंच badlapur मध्ये देखील आम्हाला नवीन अध्यक्ष आमचे प्रभारी अध्यक्ष होते, त्यांच्या बदल्यात नवीन अध्यक्ष द्यायचे आहेत, तर त्या अध्यक्षांच्याकरता देखील चर्चा झाली पाहिजे. याच्याकरता देखील आम्ही आज badlapur मध्ये देखील एक मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये खूप बहुसंख्येने लोकं उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीने चर्चा झाली. चांगल्या पद्धतीने अध्यक्ष कसे नेमायचे काय त्याच्यावर चर्चा झाली आणि ती चर्चा झाल्यानंतर सगळ्यांना चांगलं समाधान देखील झालं. सगळ्या निवडणुका आल्यात जवळ, निवडणुकीच्या आधीच आपल्याला काही अध्यक्ष निघून गेले आहेत आपल्यातले, त्या आपल्याला नेमणुका केल्या पाहिजेत, त्याकरता आम्ही ही सगळी धावपळ आमची चालू आहे आणि ते करत असताना चांगल्या पद्धतीचा रिझल्ट देखील मिळेल अशी अपेक्षा आम्हाला, कारण निवडणुकांच्या आधी जर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर नक्कीच सगळे कार्यरत होतील, चांगल्या पद्धतीने कामकाज सुरू होईल पुढे. त्याकरता आम्ही आज इकडे दौरा केला. प्रत्येकाला वाटते, आमच्या पक्षातल्या लोकांना वाटते आमचा अध्यक्ष पाहिजे, सेनेच्या लोकांना वाटते आमचा अध्यक्ष पाहिजे, त्यामुळे मग ते एकत्र बैठकीत ठरेल की कोण व्यवस्थित करू शकेल सगळ्या गोष्टी, कोण हाताळू शकेल व्यवस्थित किंवा संघटनेला चांगला उपयोग होईल आपल्या महाविकास आघाडीला, असा कोण व्यक्ती असेल अशा व्यक्तीला ते दिलं जाईल. ते आमच्या पक्षामध्ये पण उमेदवारी करण्यासाठी चांगले लोक आहेत, तरुण तडफदार लोक आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने हाताळू शकतील, चांगलं काम करू शकतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
निवडणुका सुरू आहेत आणि निवडणुकीच्या मतदार यादींमध्ये किती हजारो बोगस मतदारांचा घोळ आहे हे देखील समोर आहे. आपण बघू शकतात की Ambernath पश्चिमेच्या एका प्रभागाची ही यादी आहे, त्याच्यामध्ये जे जे बोगस आहेत त्यांची आम्ही मार्किंग केलेली आहे आणि निवडणूक आयोगाकडे आम्ही ह्याची तक्रार पाठवणार आहोत. तसंच महाराष्ट्राच्या मध्ये महाविकास आघाडीचा 1 तारखेला मोर्चा मुंबईमध्ये निवडणूक आयोगावर आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने पारदर्शकतेने काम केलं पाहिजे. जो मतदार आहे त्याचं नाव नोंदवलं पाहिजे, जे मयत असेल त्यांचं वगळलं पाहिजे, दुबार मतदार नाव नोंदवता कामा नये आणि एखाद्या कुठल्या राजकीय पक्षाला फायदा होईल असं मतदार असं असं अशा पद्धतीचं काम निवडणूक आयोगाकडून अपेक्षित नाही. स्वायत्त संस्था आहे, लोकांसाठी जे चांगलं आहे ते निवडणूक आयोगाने करावं अशी आमची इच्छा आहे. सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला जेवढं फटकारायचं होतं फटकारलं.
बिहारच्या निवडणुकीच्या मतदान याद्यांच्या संदर्भात म्हणाले, महाराष्ट्रामध्ये तर महाविकास आघाडीचे सगळं पवार साहेब, उद्धव साहेब, राज साहेब, काँग्रेसचे नेते मंडळी सगळेजण त्या ठिकाणी चोकलिंगम साहेबांना भेटायला गेलेले आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत वॉर्ड निहाय यादीची शहानिशा होऊन तिकडनं बोगस मतदार कॅन्सल केलं जात नाही तोपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकतात, अशा पद्धतीच्या सूचना निवडणूक आयोगाने दिलेल्या आहे. आपल्या समोरच ही यादी आहे. जवळजवळ याच्यामध्ये 15% मतदार बोगस आहेत असा अभ्यास जे करतात त्यांचा दावा आहे. मतदार यादीमध्ये चेहरा बारका, वय 18 असं आहे. काही लोकांनी सेल्फी काढून फोटो टाकलेला तशी काही फोटो आहेत, काही लोकांचे इंस्टाग्राममधून घेऊन फोटो लावलेले आहेत, अशा प्रकारचे आहेत. त्याच्यामुळे ह्या मतदार यादीमध्ये घोळ आहे. लोकांना पारदर्शक निवडणूक पाहिजे, परंतु विद्यमान सरकार पारदर्शक निवडणूक करू शकत नाही. लोकसभेनंतर विधानसभेला त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यातनं लोकांनी फसवणूक केली. आता 26 लाख लाडक्या भगिनी त्यांच्या विरोधात मतदान करणार आहे. लाडक्या भावांसाठी योजना आणली एकनाथ शिंदे साहेबांनी, ते देवेंद्र फडणवीस यांनी बंद केली. त्याच्यामुळे लाडके भाऊ देखील त्याचा सूड हा निवडणुकीमध्ये काढणार आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये Ambernath नगरपालिकेचा जो भ्रष्टाचार आहे, जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उजागर केला, तो मी लोकांच्या समोर नेऊ. कुठल्या रस्त्यात कोणी किती पैसे खाल्ले त्याची माहिती आहे. आयुक्त डोळे बंद करून, म्हणजे CEO मुख्याधिकारी डोळे बंद करून, कान बंद करून नुसतं सह्या करायचं काम करतात. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही उजागर करू. त्या ठिकाणी अँटी करप्शनकडे जाऊ, एन्फोर्समेंट डायरेक्टरकडे सुद्धा आम्ही तक्रार करणार आहोत. Ambernath हा ओरिजिनली सेक्युलर विचारांचा मतदारसंघ आणि शहर आहे, त्याच्यामुळे इथे पक्ष ऑलरेडी बळकट आहे. आमच्याकडे कार्यकर्ते जरी काही लोक निघून गेले असले तरी मतदार जागेवरून हललेला नाही. मग तो अल्पसंख्याकांचा मतदार असो, मागासलेल्या समाजाचा असो, माझ्या आगरी बांधवांच्या समाजाचा मतदार असो, इथे मोठ्या प्रमाणात दक्षिण भारतीय आहेत, उत्तर भारतीय आहेत, हे सर्वजण आपल्यासोबत आहेत. आणि जे 2014पासून ज्या देशाची अधोगती झाली हे लोकांना कळते. रोजगार कुणाला नाही, गटरीत पाईपमध्ये नळ घातला तरी तिथनं गॅस निघत नाही, समोसे तळता येत नाही, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. भंपकगिरी जी होती भारतीय जनता पार्टीची ती पूर्णपणे संपलेली आहे. आता भारतीय जनता पार्टी अजून 10 वर्षानंतर भारतीय काँग्रेस पार्टी अशी नावं त्याचं नामकरण होणार आहे. जवळपास आता जर बघितले तर टॉपचे काही लीडर पहिले तर जवळजवळ 50% बाहेरच्या लोकांचीच भरती ही भारतीय जनता पार्टीमध्ये झालेली आहे. त्याच्या मूळ जे सतरंजी उचलणारे कार्यकर्ते होते RSSचे आणि भारतीय जनता पार्टीचे, ते बाजूला पडलेले आहेत. आता काँग्रेसमध्ये सत्ता भोगलेले, आरोप झालेले हे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये पुढे आहेत. राष्ट्रवादीमध्ये सत्ता भोगलेले, आरोप झालेले लोक हे लोक आता भारतीय जनता पार्टीमध्ये पुढे आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचं जे अस्तित्व आहे ते पुढच्या 10 वर्षात धोक्यात येईल. हे पूर्णपणे काँग्रेसमय झालेली असेल. 100% फडकणार, कुठल्याही परिस्थितीत फडकणार. आणि आमचे कार्यकर्ते कमी संख्येचे जरी असले तरी जास्ती इमानीची संख्ये कार्यकर्ते आहेत, ताकदवर कार्यकर्ते आहेत, कुठल्याही प्रकारच्या भीतीला बळी पडणारे कार्यकर्ते नाही.
चांगला उमेदवार समोरच्याकडनं असेल तर आम्ही त्यांचा आदर राखू. तुम्ही पारदर्शक पद्धतीने निवडणूक ठेवली तर आम्ही देखील त्यांचा आदर राखू. खासदारांनी चांगली भूमिका घेतली असेल त्याच्याबद्दल आम्ही आदर त्यांचा राखू. परंतु जर चुकीच्या पद्धतीने दबावतंत्र, गुंडागिरी, गुन्हेगारी जर अशा प्रवृत्तीचा खतपाणी घातलं जात असेल आणि पोलीस यंत्रणा गप डोळे बंद करून बसलेली असेल तर आम्हाला देखील कायदा कानून चांगल्या पद्धतीने माहिती.